श्री गुरु चरित्र कथा सार अध्याय पहिला. श्री गणेशादी सर्व देवांना, देवींना, कुलस्वामिनीला नमस्कार करून या गुरुचरित्राची सुरुवात केली आहे. सर्व लोकांना सद्बुद्धी, सन्मार्ग व सत्यवृत्तीने वागण्याची प्रेरणा व्हावी म्हणून सिद्धमुनींनी खूप परिश्रम घेऊन गुरुचरित्र हा ग्रंथ लिहिला. एका ग्रंथात हा ग्रंथ श्री नरसिंह सरस्वतींनी लिहिल्याचाही उल्लेख आहे. म्हणजेच सिद्धमुनी हे श्री नरसिंह सरस्वतीचेच रूप. गुरुचरित्र हा दत्तोपासकांचा नित्यवाचनाचा ग्रंथ. अनेक दत्तभक्त हा ग्रंथ नित्यनेमाने वाचतात, गुरुवारी उपवास करतात, दत्तदर्शन घेतात. त्यांचं जीवन सुखसमाधानात जातं. आजच्या बदलत्या काळातही भाविक दत्तभक्त हा ग्रंथ नित्यनेमाने वाचतात. फार वर्षापूर्वी श्री नृसिंह सरस्वती गाणगापूर येथे राहत असत. त्यांची कीर्ती चहूकडे पसरली. त्यांच्या दर्शनाला हजारो लोक येऊ लागले. भक्तांची इच्छा ते अंतर्ज्ञानाने ओळखीत, त्यांच्या इच्छा पूर्ण करीत. अशा श्रेष्ठ स्वामींच्या कृपाप्रसादाने भक्तांचे संसार सुखासमाधानाने चालत. सर्व चिंता दूर होत. गुरुचरित्राच्या 52 अध्यायात निरनिराळ्या माहिती दिली आहे. त्या अध्यायांची गद्यरूपात ही माहिती दिली आहे. श्री नरसिंह सरस्वती हे दत्ताचे अवतार समजले जातात. ते यात्रेच्या निमित्ताने अनेक ठिकाणी जात. पंढरपूरच्या यात्रेलाही ते जात असत. श्री नृसिंह सरस्वतीची आराधना करणाऱ्यांना नेहमी उत्तम फळ मिळते असा अनुभव आहे. श्री स्वामींची कृपा झाली की निपुत्रिकांना पुत्रप्राप्ती होते. दरिद्री माणूस धनवान होतो. रोगी मनुष्य निरोगी बनतो. घरात सुख शांती नांदते. एक दत्तभक्त स्वामींच्या दर्शनाला गाणगापूरला निघाला. वाटेत खूप त्रास झाला, पण त्याचा निर्धार सुटला नाही. गाणगापूरला येऊन त्याने स्वामींच्या चरणी मस्तक ठेकले. तो प्रार्थना करून म्हणाला, गुरूंची त्रयमूर्ती म्हणता वेदश्रुती, सांगती दृष्टांती कलियुगी. देवाधिदेवा, तूच माझा पाठीराखा. मी गरीब असेल, मतिमंद असेन, पण तू सर्वश्रेष्ठ आहेस. आई आपल्या मुलांवर कितीही रागवली तरी ती तो राग थोड्याच वेळात विसरून जाते. मुलांशी प्रेमाने बोलते. वडील रागवले तरी मुलांची समजूत घालते, त्याला कुरवाळते. माऊली, तूच माझी माता, तूच माझी पिता. तू माझ्यावर सतत कृपादृष्टी ठेवून माझा सांभाळ कर. आईच्या सेवेबद्दल तिला मी काहीच दिलं नाही.
मी देणार काय? तू तर फार मोठा. मी तुला काय देऊ? माझ्यापाशी तुला देण्यासारखं काही नाही हेही तुला माहिती आहे. कलियुगात ख्याती श्री नृसिंह सरस्वती भक्तांचा सारथी कृपासिंधू कृपासिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधे. देवा, तू सर्वज्ञ आहेस. तुला सर्व कळते. रावणाला लंका तूच दिलीस ना? ध्रुवाला अढळपद तूच the less ना? त्यांनाही तुला काहीच दिले नव्हतं. मी सामान्य माणूस, तुला काय देणार? देव भक्तांकडून काहीच मागत नाही. त्यांची भावभक्ती तो बरोबर जाणतो. जमिनीवरून वाहणाऱ्या नद्या, तळी, विहिरी पाण्याने भरलेल्या असूनही आकाशातून ढग पावसाच्या रूपाने त्या सर्व पुन्हा भरून टाकतो. हा अनुभव सर्वांना पटतो. माझे कुठलेही अपराध असेल तरी ते तू विसरून जावे व माझ्यावर कृपा करावी, हीच माझी इच्छा आहे. वासराच्या ओढीने गाय त्याच्याकडे धावत जाते, तसंच तू भक्तांकडे जातोस, त्यांच्या अडचणी दूर करतोस. असाच अनुभव सर्वांना येत असतो, अशी माहिती गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायात दिली आहे. जय जय रघुवीर समर्थ.